प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
एक कहाणी आहे, काल्पनिक म्हणा किंवा सत्य म्हणा. एक आटपाट नगर होतं. त्या आटपाट नगरामध्ये एक लेकरू होतं. अर्थात त्या लेकराचे जन्मदाते वडील, ज्यांनी जन्म दिला होता, ते जनक शारीरिक रूपानं या जगात नव्हते आणि त्यामुळे साहजिकच या लेकराची हेळसांड होत होती. ह्या लेकराला अशक्तपणा आला होता आणि म्हणून जो तो आपापल्या पद्धतीनं या लेकराचं संगोपन करण्याचा प्रयत्न करत होता. अशा वेळेला एका व्यक्तीनं ह्या लेकराचं संगोपन करण्याचं काम हाती घेतलं. त्यानं त्याला त्याच्या पद्धतीनं, त्याच्या कुवतीनुसार, त्याच्या पात्रतेनुसार, त्याच्या लायकीप्रमाणे त्या लेकराला पौष्टिक खाऊ घालण्याचा प्रयत्न केला, त्याला सशक्त बनवण्याचा प्रयत्न केला. लेकरू मोठं होत होतं, मोठं झालं आणि हा व्यक्ती ज्यानं संगोपन करण्याचं काम हाती घेतलं होतं तो उतार वयात आला होता, म्हातारा झाला होता. ह्या व्यक्तीने स्वतःच्या मुलाच्या भवितव्यासाठी, ज्या मुलाला त्यानं स्वतः जन्म दिला, अशा मुलासाठी त्या लेकराला दावणीला बांधण्याचा प्रयत्न केला. ज्याला खाऊ पिऊ घातलं, ज्याला मोठं केलं, त्याला कुणाच्या तरी दावणीला बांधण्याचा प्रयत्न केला. त्या लेकराला विकून टाकला. त्या लेकराला त्यानं गुलामांच्या बाजारामध्ये विकून टाकलं आणि त्या लेकराला गुलाम बनवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, कहाणी काल्पनिक जरी असली, तुम्हाला काय वाटतंय? त्या व्यक्तीनं केलेला हा गुन्हा अक्षम्य आहे की क्षम्य आहे? त्याला माफ करावं? त्यानं आयुष्यभर त्या मुलाचे संगोपन केलं आणि नंतर म्हातारपणामध्ये स्वतःच्या मुलाच्या भवितव्यासाठी त्या मुलाला त्याने बाजारात विकलं, गुलाम बनवण्याचा प्रयत्न केला. त्याचे समर्थन करता येईल?
नाही ना? समर्थन नाही करता येणार ना? तू त्याचे संगोपन केले, तुला त्याला विकण्याचा अधिकार काय? त्याला गुलाम बनवण्याचा अधिकार काय? हाच प्रश्न तुम्ही त्याला विचारणार ना? दुसरी गोष्ट आहे, एखाद्या बापानं लेकराला जन्म दिला, त्या लेकराला लहानाचं मोठं केलं, सगळं काही केलं आणि म्हातारपणामध्ये काहीतरी स्वार्थ साधण्यासाठी, स्वतःच्या मतलबासाठी त्या पोराची हत्या केली, त्या पोराला मारून टाकलं, त्याचा खून केला. तुम्ही मान्य कराल? माफ कराल? समर्थन कराल? अरे नाही, त्याने तर जन्म घातला, त्याचं ते त्यानं त्या भूतकाळामध्ये किती कष्ट घेतले ते तुम्हाला काय माहितीये. त्या बिचारानं त्याला वाढवलं, लहानाचं मोठं केलं. अरे म्हणून मग त्याला मारून टाकण्याचा अधिकार दिलाय का कोणी? त्याला बाजारात विकण्याचा अधिकार दिलाय का कोणी? त्याला त्या लेकराला गुलाम करण्याचा अधिकार दिलाय का कोणी? मित्रांनो, अशा वेळेला तुम्ही त्या व्यक्तीला काय कराल? जे तुम्ही कराल तेच काल नागपूरच्या जनतेनं केलं. होय, Jogendra Kawade, लॉंग मार्चचे प्रणेते, नामांतर लढ्यातील एक बिनीचे शिलेदार, कुख्यात तस्कर आणि नंतर समाजसेवक बनलेल्या हाजी मस्तानचे जानी दोस्त, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते, लघु उद्योग महामंडळाच्या उपाध्यक्ष जयदीप कवाडे यांचे वडील प्राध्यापक Jogendra Kawade यांनी असाच प्रकार केला. ज्या आंबेडकरी मुवमेंटला जिवंत ठेवण्यासाठी एकेकाळी ह्या माणसानं संघर्ष केला, त्याच आंबेडकरी मुवमेंटला, आंबेडकरी चळवळीला प्रस्थापितांच्या दारामध्ये गुलाम करण्याचा प्रयत्न ह्या व्यक्तीने केला. आणि म्हणून फक्त Jogendra Kawade यांनीच हा प्रकार केला नाही, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अनेकांनी तो प्रकार केला आणि Jogendra Kawade यांनी सुद्धा इतर गद्दारांच्या पावलावर पाऊल ठेवून हा प्रकार केला. त्यामुळे जनता विटली होती, संतापली होती, चिडली होती.
एकतर आमच्या आंबेडकरी चळवळीला मारून टाकण्याचं, त्याला नष्ट करण्याचे जागोजागी षडयंत्र रचल्या जात असताना, डावपेच आखल्या जात असताना आमच्यातलेच घरभेदी आमच्या समाजाला विकण्याचा प्रयत्न करत असताना समाज गप्प राहणं शक्यच नव्हतं. आणि काल नागवंशीय जे महापराक्रमी ह्या भारतातलं किंबहुना या जगातली सगळ्यात लढाऊ वंश जो कोणता आहे तो नागवंश. आणि त्या नागवंशीयांच्या नागभूमीमध्ये, नागपुरामध्ये जिथं जिथं विश्ववंदनीय विश्वरत्न तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रक्तविहीन, रक्ताचा एकही थेंब न सांडवता जगातला सगळ्यात मोठं क्रांती घडवून आणली, धम्म क्रांती. त्या नागपुरात भंते विनयाचार्य यांनी महाबोधी महाविहार मनुवाद्यांच्या ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी जनसभा आयोजित केली, जनमेळावा आयोजित केला. त्या मेळाव्याला अनेक प्रतिष्ठित मंडळी होती, भंतेगण होते, विचार मंचावर, भीमपीठावर भंतेगण होते, खाली सगळी प्रतिष्ठित मंडळी होती. त्याच्यामध्ये आमच्या या भीम आर्मीचे मंजीत सिंग नोटियाल देखील होते, अनेक मंडळी होती, Jogendra Kawade सुद्धा होते. अनेकांनी भाषणं केली. आणि ज्या वेळेला Jogendra Kawade, प्राध्यापक Jogendra Kawade सर भाषणाला उठले, जनतेच्या संतापासाकडे लोट झाला होता. एक तर आमचं महाबोधी विहार ज्या मनुवाद्यांच्या तावडीत आहे, ज्या ब्राह्मणांनी, ज्या मनुवाद्यांनी त्याच्यावरती कब्जा केलाय, त्याच मनुवाद्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि इथे येऊन तुम्ही भाषणबाजी करताय, बोकळ भाषणबाजी करताय. जनता संतापली आणि जनतेनं जोगेंद्रजी कवाडे यांना स्टेजवरून हाकलून लावलं. आता सगळ्या गद्दारांना छठी के दूध आठवले असतील. जे कोणी गद्दार झाले समाजाला, त्या सगळ्या गद्दारांना आता आठवले असतील दिवस आपले. आपले देखील दिवस असेच येणार आहेत. आता आठवले असतील.
Jogendraji Kawade यांना स्टेजवरून हकलून लावलं, त्यांना स्टेजच्या खाली उतरवलं. कोणी त्याचे समर्थन करतोय, कोणी विरोध करतोय, असं व्हायला नको पाहिजे होतं, तसं व्हायला नको पाहिजे होतं. जनतेनं का असं केलं? प्राध्यापक Jogendra Kawade यांनी सुद्धा स्वतः चिंतन केलं पाहिजे, मंथन केलं पाहिजे. जनतेनं आपल्याला का हकलून लावलं? जनतेला काय दोष देताय तुम्ही? गतकाळात काय केलं, भूतकाळात तुम्ही काय केलं आहे ना, आदर आहे त्याबद्दल, कोण नाही म्हणतो. तुमचा सन्मान त्या गतकाळापुरता आहे, त्या भूतकाळापुरता आहे. आणि त्या काळात ज्या वेळेला तुम्ही समाजासाठी लढत होते त्या त्या वेळेला समाजानं तुम्हाला डोक्यावर घेतलेलं आहे. तुम्हाला डोक्यावर घेतलंय ना समाजानं, का नाही घेतलं? ज्या वेळेला तुम्ही समाजासाठी लढले त्या त्या वेळेला समाजानं तुम्हाला सर्व काही दिलं. आमदारकी देखील या समाजाच्या जीवावर भोगली ना तुम्ही. मग आता त्या जनतेला का म्हणून दोष देताय?
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.